हाय हॅलो नमस्कार, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी मीरा आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी इथं मंदिरात जाण्यासाठी थोडी तयारी करते आणि खानाला इथं दोरे बांधून घेतले. दोन खण आहे ना मी इथं घरी ठेवून घेणार आहे अशा पद्धतीने, आणि त्याला हळदी कुंकू देणार आहे. आणि हे ना इथं घरीच आहे ना, एका कोऱ्या वस्त्राने आहे ना झाकून ठेवायचे. आणि याला सकाळ संध्याकाळी आहे ना नैवेद्य द्यायचा आपलं, याचा पुरणपोळीचा याचा नैवेद्य ठेवायचा. तर याला पण मी हळदी कुंकू लावून घेते. हे ना मंदिरात घेऊन जायचे, हे पण झाकून घेऊन जाते मी. याला पण एक वेगळा ब्लाऊज पीस आहे, याला पण हळदी कुंकू लावून घेते. इथं घरच्या खानाला तिळगुळ ठेवून घेते आणि सोबत पण घेऊन जाते तिळगुळ, हळदी कुंकू हे सगळं. वाणात देण्यासाठी अजून काय आणलं नाही, नाही तर ते पण नेलं असतं. एवढं सगळं घेऊन जाते. याला कोरं वस्त्र याच्यावर टाकून नेते. त्याची पण थोडीफार तयारी केली. तर पुरण के बनवलं मी, याच्यात आमटी बनवली, लुकिंग डिलिशियस ना. आणि याच्यात भात बनवला. बाकी आता कुरड्या, पापड, पोळ्या मंदिरात पद्धतीने कोऱ्या वस्त्राने हे पण झाकून घेतलं. आता मी तयारी करायला झाली मी आता मंदिरात जाण्यासाठी. आता तर निघायचं ना मला, आता साडी ते आता कामच नव्हतं आवरलं. छान दिसायली ना, याच्या पदरावर पण छान असं नथीचं हे नथ आहे मोठीचे मोठी, छान आहे ना. आणि ग्रीन ब्लाऊज म्हणून मला हे पॅटर्न जास्त आवडलं. चला मी मंदिरातून जाऊन येते, वाण ते देऊन येते आणि मग बोलू आपण.
जाऊन आले मंदिरातून, हे असा भंडारा भरला. <laughs> कमी करावं लागेल ते, लय मोठं झालं.
मम्मीचं पुरा कपाळ भरले. तू कमी करायला चालली ते अजून वाढल्यावर दिसायला.
नाही, थोडंसं करते ना कमी.
अर्धा ड्रेस काय केलंय ते मम्मी?
कोणी फोर्स केलंच तर घ्यायला, पण तिथं कोणी फोर्स नाही केलं, कारण आजकाल नाव घेणं कोणालाच जास्त जमतही नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं कोणी जास्त फोर्स केलंच नाही नाव घेण्यासाठी. <laughs> आणि साडीचा कलर कसा वाटतोय, लुक कसा वाटतोय संक्रांतीचा माझा, मला कमेंट करून कळवा.
ई मम्मीची नथ, ई मम्मीची नथ,
<laughs> हे नथच खूप आवडली होती मला याच्यावरली.
ई मम्मीची
माझे केस बघ ना कशी व्हायले.
अशी
आरू बी आलती मंदिरात, त्यातलं निवडून निवडून खायले सगळं, आणि ते तिळगुळ तर सगळं संपवलं. <laughs> आता राहिलं माझं भाज्याचं पीठ भिजू घालायचं, कुरडाई पापड तळायची, जसं का पीठ मळायचं, पुरण वगैरे ते करून ठेवलेलंच आहे.
वाटी इतकं आम्हाला
झालं मग पोळ्या आणि भजे तेच झालं, आता बनवून घेते. <laughs> चला. आणि माझे सर्व प्रेक्षक जे आपले यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सगळ्यांना, सगळ्या माझ्या मैत्रिणींना संक्रांतीच्या शुभेच्छा. हॅपी संक्रांती सगळ्यांना. आणि सगळ्यांनी वाण वाटण्यासाठी काय काय
झालं ना तसं नको बाई. भाऊ आहे तिथं, भाऊ आहे त्याच्यात, भाऊ आहे, भाऊ आहे त्याच्यामध्ये, भाऊ आहे, भाऊ आला त्याच्यामध्ये.
आणलेलं आहे किंवा काय आणायला पाहिजे हे पण सजेशन तुम्ही मला देऊ शकता कमेंटमध्ये,
किडे किडे किडे.
जेणेकरून मला पण आयडिया येईल म्हणजे काय वाटायला पाहिजे. मध्यंतरी आहे ना दिवस नंतर I am not interested, बिलकुल मला इंटरेस्ट नव्हता या सगळ्या गोष्टींमध्ये. याच वर्षी मी इंटरेस्टने सगळं म्हणजे केलं. मागच्या वर्षी पण केलं होतं, पण वाण नव्हतं ठेवलं म्हणजे. पण आता या वर्षी करणार आहे छान असं. <laughs> आडू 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 आणलं म्हणजे काही उपयोगाची वस्तू म्हणजे समोरच्याला दिली तर उपयोगात येईन अशी, थोडी महाग असली तरी चालेल पण थोडी कामात येईन अशी वस्तू आणायची. बघ बघू आता काय काय आणता येईल. आरू मध मधात येते. आरू आरू लय नक्की मागव झाली. त्या वहीवरलं शेप दाखवती आणि ते खायचे रात्री बारा एक वाजता, मम्मी हे खायचे, मम्मी हे खायचे.
दोन पीस केले. बघितलं
<laughs> लय नक्की अगो झाली. काय कशी हसती.
आणि हिरव्या कलरचा डब्बा आहे.
आता किती स्वयंपाक उरलेला आहे याच्यात, पोळ्या खाली पोळ्या तसंच आहे, त्यात आमटी आहे. तरी त्यांनी पण नेली थोडी, पोरींनी पण नेली, एवढी एवढी राहिलीच आता कमी आहे पण आता चला. पुरण बघा, पुरण थोडं एक्स्ट्रा केलं होतं.
आज करून पोळ्या आता मला झोप लागून गेली, पोरीने पोळ्या टाकून नेल्या वाटतं. आरुने लय रात्री बारा एक पर्यंत परेशान केलं मला. चहा करून द्यावं लागेल आरूला. मेथीची भाजी वाळत टाकली बेसन पिठामध्ये, एकदम भारी बनते ते, कांदा टोमॅटो टाकून, हिरवी मिरची लसण ते टाकून. तर आमच्या आई बहिणी घुगऱ्या करायला हे दिलं तर तुरी तर वाळत टाकले, ते असे वाळल्या. घुगऱ्या काही करणं झाले नाही, ठेवल्या मग इथं वाळायला. ते बघा गोबीला किती छान फ्लॉवर लागला, छान लागला ना. पालक तर बऱ्याचदा भजी करून खाल्ले पालकाचे. इथं पण एक फ्लॉवर लागला, दोन, तिथे एक, इथे एक, याच्यात पण छोटे छोटे लागले पण अजून दिसायला नाही. खूप छोटं आहे, खूप खाली आहे, दिसन मोठं झालं. छोटं आहे, याच्यात पण लागलं हे बघ, छोटं आहे खूप. इथे कोथिंबीर, कोथिंबीर भारी झाली, मोठी होऊ लागली आता.